आज आपण प्रकाशात जगतो, पण मनाच्या आत खोल अंधार आहे. घरात नातू आहे, मूल आहे. घरात रोज अंधाराला चिरडणारा दिवा आहे. घरात ट्यूबलाईट, रस्त्यावर उजेड आहे, हातात मोबाईल फोन, तरीही मन रिकामं, थकलेलं आणि अस्वस्थ. आपण सतत धावतोय, पण कुठे जातोय तेच कळत नाही. हसतो फोटोसाठी, पण रात्री एकटे झाल्यावर डोळे ओले होतात. बोलतो खूप, पण खरं बोलणं हरवलंय. ऑनलाईन आहोत, पण मनाने एकटे. आज प्रत्येक माणूस नकळत एका अदृश्य अमावस्येत अडकला आहे. ताणाची अमावस्या, तुलनेची अमावस्या, अपराधीपणाची अमावस्या आणि न थांबणाऱ्या मानसिक आवाजाची अमावस्या. आपण म्हणतो, मला शांतता हवी, पण शांतता आली की आपणच घाबरतो. म्हणून आजची ही कथा महत्वाची आहे, कारण ही कथा तुम्हाला अंधारातून पळायला नाही, तर.